मित्रांनो, तुम्हालाही राग येतो का? नेहमी इतरांवरती रागवणं किंवा रुसणं हे तुमच्या बाबतीतही घडतं का? मग हा व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. बरीच अशी लोकं असतात की जी आपल्याला राग येईल अशा गोष्टी दिवसभरात करत असतात. त्यामुळे आपली खूप चिडचिड होते आणि आपल्याला त्याचा मानसिक त्रासही होतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, या रागाचा परिणाम हा फक्त तुमच्यावरच नाही तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांवरही होत असतो. पण आपल्याला असं वाटत असतं की राग हा फक्त मलाच त्रास देतोय, तर असं नाहीये. तुमच्या रागामुळे तुमच्या आजूबाजूचे लोकही तितकेच प्रभावित होत असतात जितके तुम्ही होत असतात. त्यामुळे रागाला नियंत्रित कसे ठेवायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. मित्रांनो, महाभारत काळातील दुर्वास ऋषी हे सगळ्यांनाच माहिती आहे. दुर्वास ऋषींचा राग म्हणजे हा त्याला सर्वच घाबरायचे. दुर्वास ऋषी जेव्हा रागात यायचे तेव्हा ते कोणाला आणि कोणाला काहीतरी शाप देऊनच टाकायचे. त्यामुळे सर्वच देव किंवा लोक त्यांच्या रागांना खूप घाबरत असत. तसेच एक दिवस दुर्वास ऋषी श्रीकृष्णांच्या महालात गेले. तेही एकदम अर्ध्या रात्री, जेव्हा सर्व झोपलेले होते. श्रीकृष्ण आणि रुक्मिणी देखील झोपलेल्या होत्या. पण त्यांना दुर्वास ऋषी आल्याचे कळताच दोघेही त्वरित बाहेर आले. कारण श्रीकृष्णांनाही माहिती होते की जेव्हा दुर्वास ऋषींना राग येतो तेव्हा त्यांचा राग कधी शापात बदलेल याची कल्पना कोणीही देऊ शकत नव्हतं. त्यामुळे श्रीकृष्ण आणि रुक्मिणी त्वरित त्यांच्या स्वागतासाठी आले, त्यांचे आदरातिथ्य केले. दुर्वास ऋषींनी त्यांना अर्ध्या रात्री स्वयंपाक करण्यास सांगितला. तेव्हा श्रीकृष्ण आणि रुक्मिणीने काही न बोलता त्यांच्यासाठी छान जेवण बनवले आणि त्यांचा आदरातिथ्य केला. मित्रांनो, अर्ध्या रात्री कोणी आपल्याकडे आले तर आपल्यालाही किती राग येतो, परंतु श्रीकृष्णाने त्यांचा राग न करता आनंदाने त्यांचे स्वागत केले. त्यांना एक शब्दही न बोलता त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या. थोड्याच वेळात दुर्वास ऋषी श्रीकृष्णांना म्हणाले की मला सर्व नगरी फिरायची आहे, तुम्ही मला घेऊन चला, पण त्यासाठी एक अट आहे की तुम्ही माझ्या रथाचे सारथी बनायचे. त्यावरतीही श्रीकृष्णांनी काहीही न बोलता हसतमुखाने त्यांची इच्छा मान्य केली आणि ते दुर्वास ऋषींना घेऊन गेले. काही वेळाने दुर्वास ऋषींनाही श्रीकृष्णांची दया आली आणि त्यांना थांबण्यास सांगितले आणि खाली उतरून विचारले की मी तुम्हाला एवढा त्रास दिला तरीही तुम्ही काही न बोलता हसतमुखाने माझ्यासाठी सर्व केलं, असे का केलं? त्यावरती श्रीकृष्ण म्हणाले की संसारिक माणसाला हे माहिती पाहिजे की आपला राग हा कुठे दाखवला पाहिजे आणि आपला राग हा कुठे नियंत्रित ठेवता आला पाहिजे. जिथे गरज नाही तिथे राग दाखवला तर त्याचे दुष्परिणाम हे नेहमी प्रत्येकाला भोगावेच लागतील. हे ऐकून दुर्वास ऋषींना आनंद झाला आणि ते पुढच्या प्रवासासाठी निघून गेले. मित्रांनो, यावरून आपल्याला लक्षात येते की आपल्या रागावरती नियंत्रण ठेवणे हे खूप गरजेचे असते. जर श्रीकृष्णांनी त्यांचा त्यावेळेस राग केला असता तर कदाचित त्याचे त्यांना दुष्परिणामही भोगावे लागले असते. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातही आहे. आपण जेव्हा नको तिथे राग दाखवतो, नको तिथे चिडचिड करतो, तेव्हा ते आपल्या द्वेषाचे कारण बनत असते. मित्रांनो, तुमच्या रागाचा परिणाम हा तुमच्या आयुष्यावरच नाही तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांवरती आणि नात्यावरतीही होत असतो. तुमच्या रागाला तुमच्या आजूबाजूचे लोकही लवकर कंटाळतात. त्यांना तुमच्याशी बोलणेही नकोसे होत असते. त्यामुळे ते लोक तुमच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे नेहमी लोकांवरती रागवणं, छोट्या छोट्या गोष्टींसाठी चिडचिड करणं हे तुमच्या रिलेशनसाठी खूप धोक्याचे ठरू शकते. जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा त्या रागावरती नियंत्रण कसे करावे हेही आपल्याला तितकेच समजले पाहिजे. मित्रांनो, एखाद्या गोष्टीचा राग आला किंवा तुम्हाला कोणी काही बोलले तर ती गोष्ट कायम डोक्यात ठेवून चालू नका. ठीक आहे, आज तुम्हाला कोणीतरी काही बोललं तर तो दिवस संपण्याआधी ती गोष्टही तुमच्या डोक्यातून गेली पाहिजे. नेहमी हा विचार करा. जेव्हा तुम्ही ती गोष्ट नेहमी नेहमी तुमच्या मनात घेऊन चालत असतात तेव्हा ती गोष्ट हळूहळू तुमच्या आयुष्यात, तुमच्या नात्यांना तुमच्यापासून दूर घेऊन जात असते. आज तुम्हाला कोणाचा राग आला आहे, त्या व्यक्तीला रात्री झोपण्याआधी माफ करा आणि येणारा दिवस नवीन उमेदीने त्या माणसासोबत सुरू करा. बघा, हळूहळू तुम्हाला तुमचीच नाती सुधारताना दिसतील. रागावरती नियंत्रण कसं ठेवायचं? मित्रांनो, जेव्हा तुम्हाला राग येतो तेव्हा त्या व्यक्तीला माफ करा. ज्या दिवशी जी गोष्ट घडली ती ती गोष्ट त्या दिवशी सोडून देण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुमच्यातील द्वेष आणि राग हा कमी होण्यास मदत होते. दुसऱ्या दिवशी ज्या व्यक्तीचा राग आहे त्या व्यक्तीबरोबर नव्याने नवीन नातं सुरू करण्याचा प्रयत्न करा. त्याच्याशी आनंदाने बोला. कदाचित त्या व्यक्तीची चुकी असेल तर तो स्वतःहून तुमची माफी मागेल. असंही घडतं की तुमची पॉझिटिव्हिटी त्या व्यक्तीपर्यंत पोहोचते.
बरीच लोकं जगात अशीही आहेत की जी महिना महिनाभर त्या व्यक्तीसोबत बोलतही नाही, त्याचा चेहराही बघत नाही. मित्रांनो, हे खूप चुकीचे आहे. आयुष्यात तुम्हाला जे नातं भेटलं आहे त्याची किंमत करणे हे खूप गरजेचे आहे. कारण की लोकं जगात अशीही आहेत की ज्यांना आई-वडिलांचे देखील नाते माहिती नाही. त्यामुळे तुम्हाला जे भेटलं आहे त्याची किंमत करा आणि त्या लोकांवरती रागवणं सोडून त्यांच्यावरती प्रेम करा. मित्रांनो, बऱ्याच लोकांचं असं होतं की ती व्यक्ती जेव्हा त्यांच्या आयुष्यातून निघून जाते, या जगातून निघून जाते, तेव्हा त्या गोष्टीचा त्यांना खूप रिग्रेट होत असतो. आतूनच ते स्वतःला खात असतात की मी या व्यक्तीला तेव्हा का माफ नाही केले, मी या व्यक्तीसोबत तेव्हा का नाही बोललो. हा रिग्रेट त्यांच्या मनात आयुष्यभर राहतो. त्यामुळे लोकांना जितक्या लवकर होईल तितक्या लवकर माफ करा आणि त्यांच्याशी चांगल्या वागायचा प्रयत्न करा. मित्रांनो, आयुष्य हे खूप छोटं आहे. त्याला कसं जगायचं किंवा लोकांना कसं वागवायचं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. तुमचा राग कंट्रोल करणं हे देखील तुमच्या हातात आहे, ज्यामुळे तुमचे नाते देखील सुधारतील. लोकांच्या मनात तुमच्याविषयी राग, दरारा निर्माण करण्यापेक्षा तुमच्याबद्दल राग आणि प्रेम कसं निर्माण होईल याचा विचार करा. तुमच्या रागामुळे तुमच्या जवळच्या व्यक्तींनाच तुम्ही नकोसे वाटायला लागतात. ते कधीही तुमच्याजवळ येऊन बोलण्याचा प्रयत्न देखील करत नाही, कारण त्यांना ही भीती असते की हा माणूस आता माझ्यावरती रागवणारच आहे, माझ्यावरती चिडचिड करणार आहे. ही इमेज त्यांची तुमच्याबद्दल तयार होत असते. त्यामुळे नेहमी कोणत्याही माणसावरती चिडण्याआधी, रागवण्याआधी त्याची मनस्थिती समजून घेत जा किंवा तुम्हाला रागही आला तर थोड्या वेळात त्याला सॉरी बोलून त्याच्याशी पुन्हा नव्याने चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, तुमचा रागच तुमच्या द्वेषाचं कारण बनत असतं. लोकांनी तुमच्याकडे आदराने आणि प्रेमाने बघितले पाहिजे. लोकांना तुमच्याजवळ मन मोकळं करताना कधीही भीती नाही वाटली पाहिजे. नेहमी स्वतःची इमेज अशी बनवा की ज्यामुळे लोक तुमच्या जवळ येतील, तुमच्यापासून लांब जाणार नाही. हा नेहमी प्रयत्न करा. कुठलाही माणूस दूर गेल्यानंतर त्या गोष्टीचा रिग्रेट करण्यापेक्षा त्या गोष्टीला आधीच कसं सुधरवता येईल याचा प्रयत्न करा. तुमच्या आजूबाजूला काम करणारी लोकं, तुमच्या ऑफिसमधली लोकं किंवा तुमच्या घरात काम करणारी लोकं, त्यांच्याशीही रागाने न बोलता प्रेमाने बोलण्याचा प्रयत्न करा. हां, कधी चिडचिड होत असेल तर त्यानंतर त्यांना सॉरीही बोला, कारण की त्यांचे मनही तितकेच दुखावले जाते. तेही माणूसच असतात. त्यामुळे त्यांच्याशीही बोलताना नेहमी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा, त्यांनाही चांगलं वागवण्याचा प्रयत्न करा, कारण ते तुमच्यासाठी काम करत असतात, तुमच्याबरोबर काम करत असतात, त्यांनाही तुम्ही हवेशे असता. त्यामुळे त्यांच्याशी बोलताना किंवा त्यांचा राग आला तर नंतर त्यांनाही आपुलकीने जवळ घ्या. मित्रांनो, तुमचं आयुष्य, तुमच्या आयुष्यातली लोकं हे खूप सुंदर आहे. त्यामुळे नेहमी त्याला जपण्याचा प्रयत्न करा. तुमच्या रागाच्या आणि द्वेषाच्या राक्षसाने त्यांना मारण्याचा कधीही प्रयत्न करू नका. तुमच्यातील राग कंट्रोल करण्याचा सगळ्यात मोठा मार्ग म्हणजे तुम्हाला त्यात प्रेम देणं हे खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही रागवता, चिडता आणि त्यानंतर आपुलकीने समोरच्याला जवळ घेता तेव्हा त्यालाही तितकाच आनंद होत असतो जितका तुम्हाला होत असतो. मित्रांनो, माफी मागितल्याने जगात कोणीही लहान होत नाही. त्यामुळे लोकांची माफीही मागा आणि लोकांना माफ करायलाही शिका. त्यामुळे तुमची इमेज आपोआपच त्या माणसाच्या मनात ही मोठी होत असते आणि त्यालाही तुमच्याबद्दल रिस्पेक्ट आणि अभिमान वाटायला लागतो. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच आयुष्य बदलणाऱ्या गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.